नमस्कार मैत्रिणींनो, Vidya and shrutika चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी आले आहे हडपसरमधील PNG ज्वेलर्समध्ये. संपूर्ण ॲड्रेस डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे. आज आपण येथील गुढीपाडवा स्पेशल इयरिंगचं कलेक्शन पाहणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण पहा आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असेच छान छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील.
जे आपले हे सगळे टॉप्स आहेत हे अर्धा ग्रॅमपासून चालू होतात. तुम्हाला किती वेटचं हवे त्या हिशोबाने ते तुम्हाला मिळतील. हे नॉर्मल कलर कलर स्टोन येते, अमेरिकन स्टोन आणि बावीस कॅरेट गोल्डमध्ये बनवलं.
त्याचं वेट काय आहे?
कुठलं हे वालं?
हार्डमध्ये.
आता हा जो आहे दोन ग्रॅम एकशे त्रेपन्न हा नेट वजन आहे. ग्रॉस वजन दोन ग्रॅम दोनशे छत्तीस आहे.
डिझाईन पण छान आहे एकदम हार्टची.
हो, आठशे.
हार्ट शेपमध्ये डेली वेअरसाठी, ऑफिस वेअरसाठी करू शकता तुम्ही.
हो, तुम्ही दोन्ही यूज करू शकता त्याचं, कारण हे कसं जास्त हेवी नाही आहेत, नॉर्मल आहेत, लाईट वेटमध्ये येतील तुम्हाला.
हो. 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 एकदम छान डिझाईन आहे, तर पाहू शकता आपण. सुंदर डिझाईन आहेत डेली वेअर, ऑफिस वेअरसाठी.
तुम्ही ते बघितलं का चेंजेबल टॉप्स आहेत नथीचं काय झालं?
स्टारमध्ये पण आहेत. ह्या स्टारमध्येच काय?
ते ऑर्डरच घेऊ म्हटलं मॅडम आज येईल म्हणतो.
याचं का? हा वाला ने ग्रॉस वजन आहे दोन ग्रॅम झिरो पंधरा आणि नेट वजन एक ग्रॅम नऊशे पंचावन्न, म्हणजे ऑलमोस्ट दोन ग्रॅमचं आहे त्याचं वेट.
हो, छान आहे एकदम स्टारमध्ये.
अशात पण हो, नक्षत्र डिझाईन टाईप आहे हे, म्हणजे मध्ये सात सात खडे आहेत त्यामध्ये.
हो. ते खडे कसले आहेत सर?
नॉर्मल अमेरिकन स्टोन आहे ते, एडी स्टोन बोलतो आपण त्याला.
आम हो का?
हां, म्हणजे जे बावीस कॅरेटमध्ये जे येतील ना तुम्हाला सगळे, ते normal colour stone, American stone असे असतात, अमेरिकन स्टोन.
हां. छान आहे.
हा, कास्टिंगमध्ये स्टोनमध्ये.
हे पिकॉक मधलं काय आहे त्याचं ते?
याचं हा साडेतीन ग्रॅम आहे, तीन ग्रॅम पाचशे सदतीस ग्रॉस वजन आहे, नेट वजन तीन ग्रॅम चारशे.
नाही.
ते पण स्टोनमध्येच आहे ना?
हा, हे सगळे तुम्हाला जे येतील ते सगळे अमेरिकन स्टोनमध्येच येतील आणि बावीस कॅरेट गोल्ड हॉलमार्कमध्ये.
छान डिझाईन आहे. तर तुम्ही हे डे यूज, ऑफिस वेअर करू शकता, कॉलेजला जाणाऱ्या मुलींना वगैरे. हे स्टोन पण आणि फॅन्सी आहेत एकदम असं स्टोनमध्ये. डिझाईन पाहू शकता आपण, छान डिझाईन आहे. तर हे फ्लावरचं काय आहे सर? किती वेट आहे ह्याचं?
याचं हा वाला दोन ग्रॅम झिरो पंच्याहत्तर ग्रॉस वजन आहे, नेट वजन दोन ग्रॅम झिरो त्रेचाळीस आहे.
हो, छान आहे ते पण एकदम.
मॅट फिनिशमध्ये आणि ग्लॉस आहे असं कॉम्बिनेशन आहे त्याच्यात.
हो.
हा,
मुली वगैरे पण घालू शकतात, स्कूलला जाणाऱ्या, कॉलेज.
हो हो, असं त्याचं एज लिमिट असं काही नाही आहे, तुम्ही सगळे एजचे घालू शकता.
हो, छान डिझाईन आहेत एकदम.
आता कस्टमरला फोन करून काय सांगणार मी? ते म्हणणार फोन करा मला असं.
डिझाईन पाहू शकताय आपण.
नाही नाही, चेंजेबल टॉप्सवाले
तर हे जे टॉप्समध्ये येतात हे प्लेन येतात विदाऊट लटकन वगैरे. तुम्हाला जर विथ लटकन हवे असतील असे तर हे असे येतात त्यामध्ये असं.
आता ह्याला वजन किती टाकू चेंजेबल
ह्याचं काय वेट आहे सर?
हा वाला हा चार ग्रॅम तीनशे पंचावन्न आहे नेट वजन.
टॉप्सला?
त्याला काही स्टोन वगैरे नाही म्हणून हे ग्रॉस नेट हे सेमच वजन आहे, चार ग्रॅम तीनशे पंचावन्न.
हो ना, डिझाईन छान आहे एकदम, पाहू शकताय आपण. सध्या ट्रेंडमध्ये आहे, एकदम छान आहे आणि लाईट वेट आहे एकदम.
हो, लाईट वेट, जास्त हेवी नाही, चार ग्रॅम आहे.
हो, लटकनमध्ये भरपूर डिझाईन आहे, तर पाहू शकताय आपण.
आणखीन इकडे पण आहे, त्याच्यात पण बघू शकता.
जयश्री लवंडे.
ह्याचं काय वेट आहे सर?
हा वाला हा कमी आहे, तीन ग्रॅम आहे. दोन ग्रॅम नऊशे पंच्याण्णव म्हणजे तीन ग्रॅम ऑलमोस्ट.
हो, छान डिझाईन आहेत लटकनमध्ये पण. आणि हे घुंगरावाला?
घ्या, nine zero six seven one three eight two zero eight.
हा पण दोन ग्रॅम नऊशे सोळा आहे, थोडासा कमी आहे त्यापेक्षा, तीन ग्रॅमच्या आतच आहे.
हो, एकदम नाजूक आहे तर छान अशा डिझाईन.
हम्म.
चेंजेबलच आहे.
त्यात हेवी पण आहे ना? हा किती आहे?
हो,
Seven five double eight
हा चार ग्रॅम पाचशे शहाऐंशी म्हणजे साडेचार ग्रॅम.
Vaishnavi
हो, त्यात हेवी पण आहे आणि लाईट वेट पण आहेत.
Raikwar.
एकदम छान आहे. तर लटकनवाले पाहिजे असेल तर लटकनवाले भेटू शकतात तुम्हाला. आणि हे सिंपल सोबर पण आहेत एकदम छान असे. हे किती ग्रॅमपासून स्टार्टिंग आहे सर?
हे तरी पण हे पण दोन दोन सव्वा दोन ग्रॅमपासून आहे, दोन ग्रॅमपासूनच पुढे
Seven five double eight zero seven
दोन ग्रॅमपासून.
तीन चार ग्रॅमपर्यंत येऊन जात.
हो ना,
double six eight nine.
पाहू शकताय आपण, एकदम लेटेस्ट डिझाईन आहेत इयरिंगच्या.
आता मोबाईल नंबर सहित सगळं रिपीटेड द्यायचा आहे.
आणि हे ह्याच्यात पण आहेत ना?
हो, हे डिटॅचेबल पॅटर्न बोलतो आपण याला, टू इन वन यूज होतो याचा.
नाव, मोबाईल नंबर आणि कशासाठी गेलं ते.
हो का?
जसं की तुम्ही हा जो आहे हा वरचा जो लटकन आहे खालचा, आणि हा एक टॉप्स आहे.
म्हणजे आपण ई एस आर पाठवतो, त्याच्याखाली लगेच पाठवायचं.
हा टॉप्स पण तुम्ही फक्त यूज करू शकता आणि खालचा लटकन त्याच्यासोबत.
हो का?
म्हणजे कधी तुम्हाला जर डेली वेअरसाठी घालायचं असेल तर हा टॉप्स हा निघतो. दाखवू का?
हो, दाखवा ना सर.
नाही,
हे असं आहे, जसा हा टॉप्स निघतो,
ठीक आहे. दत्तू गणपत संगुटे,
हो,
फक्त हा टॉप्स पण तुम्ही वापरू शकता.
संगुटे का संगुटे बघा तुम्ही आता.
नंतर हा टॉप्स त्याला खालचा जो लटकन आहे तो त्याला जशी हाईट हवी तसं ते त्याला अटॅच करून तुम्ही हे असं वापरू शकता.
स आहे मॅडम ते. म्हात्रे लिहिलंय विशाल.
हो.
असं म्हणजे टू इन वन यूज आहे.
पण विशालने हाच आणला होता गाणं.
हा डिटॅचेबल पॅटर्न बोलतो आपण याला,
थांबा जरा, येऊ दे विशाललाच.
हो का?
व्हर्टिकल डिझाईनमध्ये बोलतो.
विशालने हाच गाणं ठेवला होता आमच्या.
ह्याचं वेट काय आहे?
हा जातो तुम्हाला मॅम पाच ग्रॅम एकशे छप्पन्न.
माझी दत्ता म्हात्रे लिहिलंय गाणं.
पाच ग्रॅम एकशे छप्पन्न.
येस.
थांब रे बाबा.
कुठे गेला विशाल?
छान डिझाईन आहे त्याच्यात पण.
पंधरा मिनिटं असतात टी ब्रेकला यार. लेट झालंय बाबा, पोरांचं खूपच वाढलंय प्रमाण.
डिझाईन पाहू शकताय आपण,
काय मग येऊ टायमाचं जरा बंधन बघा सगळेजण.
एकदम सुंदर डिझाईन आहे त्या.
तुम्ही फार सगळेजण वेळ हे करता. नाही कसं, साडेबारा म्हणजे साडेबारा तुम्ही दोन दोन म्हणजे दोन नाही यायचं.
ह्याचं काय वेट आहे सर?
ती बॉटल कुणाची आहे?
ह्याचं एकदम सिंपल सोबर आहे ना?
हे वाला हा तीन ग्रॅम सातशे अठ्ठेचाळीस म्हणजे पावणे चार ग्रॅमचा आहे हा.
हा ना, एकदम सिंपल आहे, छान आहे डिझाईन.
सगळं पाच मिनिटात येतात, नाही काय नाही. पण मी सगळं बघती. त्यानंतर काय पोरांचं काय लक्ष नाही.
पाहू शकताय आपण, डिझाईन एकदम सुंदर आहे. ह्याचं काय वेट आहे सर?
कुठला हा वाला पाच ग्रॅम सातशे नव्वद आहे हा, पावणे सहा ग्रॅम ऑलमोस्ट.
हो, ते पण सिंगल सिंगल होतं.
हा सेम तो पण आहे ना पॅटर्न जो आहे डिटॅचेबलच आहे, जो अगोदर जो तुम्हाला दाखवला ना, हा टॉप्स आणि हा वेगळा असं आहे, म्हणजे सोबत पण वापरू शकता आणि फक्त टॉप्स पण वापरू शकता.
हो ना, टू इन वनच ना? हो, डे यूजसाठी नुसते टॉप्स पण वापरू शकतो.
डिटॅचेबल येस. हा डेलीसाठी तुम्हाला घालायचं असेल, पार्टी वेअरसाठी तुम्ही पूर्ण घालू शकता असं.
हो, छान डिझाईन आहे इथं.
हो, डिझाईन मस्त आहे आपल्याकडे सगळं.
पाहू शकता आपण डिझाईन, एकदम सुंदर डिझाईन आहे.
आता आपण डिझाईन जे पाहतोय ते एम्बॉस आणि कलकत्ती वर्कमध्ये बघतोय. हे जे जे आहेत डिझाईन सगळे.
डिझाईन छान येते एकदम, पाहू शकताय आपण. ह्याचं वेट काय आहे सर?
हा वाला हा चार ग्रॅम सातशे शहात्तर म्हणजे पावणे पाच ग्रॅम आहे. एम्बॉस पॅटर्न बोलतो आपण ह्याला. हा नेकलेस वरती पण असतो आणि हा फक्त टॉप्स पण आहे. म्हणजे असे डिझाईन्स जे आहेत नेकलेस जे असतात आपल्या गळ्यातले त्याच्यासोबत पण हा टॉप्स असतो.
हो. हो का? छान डिझाईन आहेत एकदम. आणि हा कुठला पॅटर्न आहे?
हे वाला हा पर्लमध्ये येतो, पर्ल टॉप्स बोलतो आपण याला, फॅन्सी लुकमध्ये आहे.
हा का?
हा हा जो पर्ल आहे आर्टिफिशियल पर्ल आहे बावीस कॅरेट गोल्डमध्ये आणि हे मध्ये अमेरिकन स्टोन लावलेले आहेत.
हो का? त्याचं वेट कसं हे केलं जातं?
हो. आता हे ग्रॉस वेट दोन वेट आहेत असतं यामध्ये. ग्रॉस वेट म्हणजे कसं तुमचं जे त्याच्यामध्ये इनग्रेव स्टोन आणि गोल्ड हे टोटल वजन आलं सात ग्रॅम सहाशे चौऱ्याऐंशी आणि नेट वेट म्हणजे फक्त सोनं जेवढं आहे ते पाच ग्रॅम तीनशे अडतीस असं.
हो का? छान डिझाईन आहे तर.
ह्याचं काय वेट आहे?
कुठला हा वाला? हा तीन ग्रॅम आठशे चोपन्न, चार ग्रॅमला थोडासा कमी.
एकदम वेगळी डिझाईन आहे फुलांचे, सुंदर असे. ह्याला मेकिंग चार्जेस वेगवेगळे असतात का?
हा, प्रत्येकाला डिझाईन प्रमाणे असते मेकिंग.
कलकत्ते वर्क?
हां हां, जशी डिझाईन असेल तसं मेकिंग असते.
हो का? जशी डिझाईन तसे मेक.
तरी जी मेकिंग आहे आता याला साडे सोळा पर्सेंट मेकिंग आहे.
हो ना.
हां, जे रेट असेल डेलीचा त्याच्यावरती ती मेकिंग तुम्हाला जेवढं वजन आहे त्याच्यावरती ती मेकिंग लागणार तुम्हाला.
एकदम छान आहे तर डेली वेअरसाठी फॅन्सीमध्ये. ह्याचं काय वेट आहे सर?
हा वाला तीन ग्रॅम तीनशे वजन आहे याचं. लाईट वेट आहे हा, जास्त हेवी नाही, म्हणजे लुक दिसतो त्याचा हेवी, बट तो आहे लाईटमध्ये.
छान आहे डिझाईन. हो हो, छान डिझाईन आहे.
तर हे नवीन डिझाईन्स आहेत. बो आपलं जसं बुगडी पॅटर्न बोलतो आपण याला, म्हणजे कानाच्या थर्डवरती आपण थर्ड टॉप्स बोलतो ह्याला, बुगडी पॅटर्न हा.
हो,
कलर स्टोनमध्ये पण येतो हा, प्लेनमध्ये पण येतो असं.
प्लेनमध्ये पण आणि
प्लेनमध्ये पण आहे आणि कलर स्टोनमध्ये दोन्ही येतात पॅटर्न.
हो, त्याचं वेट काय आहे?
आता जो प्लेन आहे तो एक ग्रॅम तीनशे चाळीस आहे आणि जो कलर स्टोनवाला जो आहे तो अडीच ग्रॅम, दोन ग्रॅम पाचशे.
हो ना. आणि ह्याला हे काय आहे सर?
हे पण आपण त्याला म्हणजे बुगडीच बोलतो. फक्त हे कसं रिंग आणि खाली लटकन येतं.
हो ना.
थर्ड थर्ड टॉप्सच आहे हा.
त्याचं वेट काय आहे?
हा कमी आहे, एक ग्रॅम सहाशे चौऱ्याऐंशी नेट वजन आहे. कलर स्टोन पकडून दोन ग्रॅम.
हो का? छान डिझाईन आहेत बुगडीमध्ये पण. तुम्हाला स्टोनमध्ये पण मिळून जाते. हे हे काय आहे सर?
हे पण बुगडीचाच पॅटर्न आहे, एकदम लाईट वेट आहे हे. कलर स्टो म्हणजे ह्याच्यामध्ये अमेरिकन स्टोन दिलाय आणि फक्त एक नॉर्मल पाईप आणि एक डॉट दिलाय फक्त. ही फॅन्सी बुगडी बोलतो आपण याला.
हो हो का?
ही कमी आहे, सगळ्यात कमी वजनात अर्धा ग्रॅममध्ये येईल, अर्धा ग्रॅममध्ये.
फक्त अर्धा ग्रॅमात. छान आहे एकदम नाजूक. बुगडीमध्ये पण पाहू शकता आपण डिझाईन, छान डिझाईन आहेत. हे रिंग आहेत ना लहान मुलींसाठी?
हां, हे आपले लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळे जे आपले व्हर्टिकल इयरिंग बोलतो आपण ह्याला, बाळी पॅटर्नमध्येच येतो हा. दोन मणी आहेत आणि एक रिंग आहे. याच्यात लटकनमध्ये पण येईल तुम्हाला तो.
ह्याचं काय वेट आहे हे आत्ता दाखवलेलं?
हा वाला एक ग्रॅम आठशे चौतीस, म्हणजे दोन ग्रॅमला थोडा कमी आहे.
हो ना, छान आहे तो पण.
हा प्लेन झाला.
हो,
तुम्हाला लटकनमध्ये हवा असेल तर लटकनमध्ये पण येतो याच्यात असा.
खाली लटकन ना, साखळी वगैरे.
हो हो हो. हा येतो तुम्हाला एक ग्रॅम तीनशे बावीसमध्ये, दीड ग्रॅमला थोडासा कमी.
हो,
आणि आणखीन मोठे तुम्हाला रिंग हवी असेल असेल फक्त प्लेन, तर अशी पण येते तुम्हाला.
नुसतं प्लेनमध्ये.
प्लेनमध्ये रिंगा बोलतो आपण त्याला, दीड ग्रॅममध्ये.
छान आहे ते एकदम प्लेनमध्ये.
प्लेनमध्ये
आणि ह्याच्यात पण भेटतील ना डिझाईनमध्ये?
डिझाईनमध्ये पण मिळतात तुम्हाला.
ह्याचं काय वेट आहे?
हे वाला, हे वाला ना, हे वाला
हं.
हे तीन ग्रॅम दोनशे, तीन ग्रॅम तीनशे तेवीस आहे. प्रेसपीट इयरिंग बोलतो आपण याला.
बिना लटकनचे आहेत ना ते?
हा, बिना लटकांचे प्रेसवाले आहेत ह्या.
हो. आणि हे लटकनवाले रिंग?
हे पण त्याच्याच आहे. जो आ- हा प्रकार दाखवला त्यातलाच आहे हा वाला.
हो ना.
व्हर्टिकल इयरिंग्स लटकनमध्ये
हो.
रिंगा.
त्याचं वेट काय आहे?
हा वाला दोन ग्रॅम आठशे सव्वीस, तीन ग्रॅमला थोडासा कमी.
दो हो ना.
हो.
छान आहे ते एकदम डे यूजसाठी, ऑफिस वेअर मुलींसाठी, कॉलेजला जाणाऱ्या मुलींसाठी एकदम छान छान डिझाईन आहेत इयरिंगच्या.
हो, डेली यूज करू शकता. हम्म.
पाहू शकताय आपण. हे स्टोनमध्येच काय आहे सर्व?
हे स्टोनवाले जे आहेत ते अठरा कॅरेटमध्ये आहे.
हो का?
हा, हे एक स्टोन जे आहे त्याला अठरा कॅरेट प्लस स्टोन असं आहे कॉम्बिनेशन. दोन ग्रॅम आठशे सत्त्याण्णव वजन आहे याचं ग्रॉस वजन, आणि सोन्याचं वजन दोन ग्रॅम सहाशे सत्याऐंशी नेट वजन.
हो का?
हो.
अठरा कॅरेटमध्ये पण रिंग बनतात का?
हो, अठरा कॅरेटमध्ये काही जे छोटं बारीक काम असेल तर हार्ड हार्डनेससाठी आपण अठरा कॅरेटमध्ये बनवतो.
हो का?
हो.
त्यात हेवी पण आहेत ना? ह्याचं काय वेट आहे?
हा वाला हा वेगळा आहे, हा बावीस कॅरेटमधला आहे. हा प्रेसपीटच इयरिंग आहे, पॅटर्न वेगळा आहे, विदाऊट स्टोन आहे, प्लेन आहे. हा चार ग्रॅम सातशे साठ, म्हणजे पावणे पाच ग्रॅम आहे.
हां. हो ना.
हे थोडा हेवी आहे.
छान आहे पण एकदम. आणि हे पिंजरा पॅटर्नमध्ये?
हा वाला तुम्हाला बास्केट इयरिंग बोलतो आपण, जाळी वर्क आहे थोडासा.
हां.
हा चार ग्रॅममध्ये जातो.
चार ग्रॅम.
हम्म,
छान डिझाईन आहे ना त्याची इथं.
हम्म.
पाहू शकताय आपण, एकदम सुंदर आणि युनिक डिझाईन आहेत रिंगमध्ये. इयरिंग एकदम सुंदर आहे. ह्याचं काय वेट आहे सर? हे एकदम नाजूक आहे.
हे एकदम लाईट वेट आहे. हा झिरो पॉईंट सातशे चोपन्न नेट वजन आहे. हा सानिया मिर्झा इयरिंग बोलतो आपण याला.
हो का?
हा अठरा कॅरेटमध्येच आहे, प्लस स्टोन, अमेरिकन स्टोन असं.
एकदम नाजूक आहे ना?
एकदम नाजूक आहे. हे कोणी नोज रिंग म्हणून पण वापरू शकतात आणि क- कानातले म्हणून पण वापरू शकतात.
हो, एकदम नाजूक आहे. लहान मुली वगैरे एकदम छान आहे.
नाजूक आहे. हो, लहान मुलींसाठी. कोणी सेकंड स्टड म्हणून पण वापरतं, लेडीज वगैरे असं आहे.
हो ना? हो का?
हा.
पाहू शकताय आपण, डिझाईन एकदम युनिक आहे. गुढीपाडव्यासाठी एकदम छान कलेक्शन आले. नक्की एकदा शॉपला व्हिजिट करा.